वार्धक्याला तू आलेलाच नाहीयेस हे सांगून परतवायला लावणं हे ज्या साहित्यिकाला जमलं तो खरा लेखक झाला असं मला वाटतं. आणि म्हाताऱ्या लोकांनी आपल्या व्याधीबद्दल कधी कोणाला तक्रार करू नये. कोणालाही आपल्या व्याधीत कधी इंटरेस्ट नसतो. वार्धक्यात तर मुळीच नसतो. यौवनात असतो काही लोकांसाठी विशेष इंटरेस्ट, पण बाल्यावस्थेत त्या मुलाच्या आईबापाला बरं वाटावं म्हणून बरेचदा आपण मुलाचं कौतुक करत असतो. मनात त्या मुलाविषयी काही विशेष आस्था असतेच अशातला भाग नसतो. वास्तविक दोन तोंडात ठेवून द्याव्यात असंच वाटत असतं, पण त्याला शिष्टाचार म्हणत नाही, म्हणून तसं नाही करता येत. म्हातारपणी जर तुम्ही उठलात आणि तुमचा गुडघा दुखत नसला, पाय किंवा मान दुखत नसली, दाढ दुखत नसली, श्वासाची धाप लागत नसली तर आपण मेलो आहोत हे लक्षात घ्यावं. जिवंत असाल तर ह्यातलं काहीतरी होणारच. साहित्यात जसे अकॅडमी अवॉर्ड्स हे म्हातारपणी शेवटी मिळतात, तसेच निसर्ग हा व्याधींच्या रूपांनी म्हातारपणी ॲनाटॉमी अवॉर्ड्स आपल्याला देतो असं समजावं.